साहेब यांच्या कोर्टात मी आरोपीच्या वतीने कामकाज पाहत होतो. चारशे अठ्ठ्याण्णवची केस होती फिर्यादी, त्याच्यात फिर्यादी जी आहे तिच्यात जबाब द्यायला आलेली होती. मग आरोपीचं एक काम काय राहतं की आ आरोपी म्हणजे वकिलाचं काम काय राहतं की आरोपीचा बचाव करणे. तर मी त्या अनुषंगाने तिला उलट तपासामध्ये मी बरेचसे प्रश्न विचारले. कामकाज संपलं, ते कामकाज संपल्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर आलो त्यावेळेस ती सीमा शरद पाटील आणि विजय अमृत पाटील यांनी मला आमच्या वकील कक्षाजवळ गाठलं आणि मला अरेतुरेची भाषा वापरली. तुला तुला आम्हाला असा प्रश्न विचारायचे काय अधिकार, तुझ्या काय बापाची ठेव आहे का, वगैरे वगैरे बरेच गोष्टी बोलल्या. मग मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की मी वकील आहे, माझं काम आहे ते. त्या अनुषंगाने मी त्यांना बोललो की तुम तुम्हाला जर माझ्याबद्दल काही तक्रार असेल तर तुम्ही जज साहेबांजवळ मा माझ्याबद्दल बोला तुम्ही काही. परंतु त्यांनी त्याला नकार दिला. तरी देखील मी ते हा जो घडलेला प्रकार आहे हा जज साहेबांजवळ सांगितला की तर जज साहेबांनी कोर्टाचे जे क केस वाचक त्यांना बोलवून ते जे आरोपी दोघं त्यांना बाहेर काढलं. त्याच्यानंतर मी माझे दुसरे दैनंदिन कामकाजात लागलो. दोन वाजता मला धुळ्या कोर्टाला काम होतं, त्याकरता मी निघालो सव्वा दोन अडीचच्या दरम्यानमध्ये. माझ्या कारमध्ये मी माझी बॅग ठेवली, बसणार होतो तोपर्यंत ते बाहेरून पडत पडत आले आणि त्यांच्यासोबत तीन ते चार अज्ञात इसम होते. त्यांनी काही एक न विचारता मला मारझोड करण्यास सुरुवात केली. त्याला आवर घालण्यासाठी माझे वकील बांधव हे भाव धावून आले, परंतु तेथे लावलेल्या ट्री गार्डच्या काठ्यांनी त्यांनी मला डोक्यावरती जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने काठी मारली. परंतु मी त्यांचा वार चुकून माझ्या हातमध्ये घातला तर माझ्या हाताला इथं एल्बोला फ्रॅक्चर आलं. नंतर विजय अमृत पाटील याने माझ्या गळ्यात असलेली सोन्याची चेन जी होती ती हिसकावून घेतली आणि मला लाथाबुक्क्यांनी मारून ते तिथून पळ काढला. आमचे वकील बांधवांनी ते भांडण सोडवले. त्या अनुषंगाने मी Amlner पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याला शह देण्यासाठी त्यांनी माझ्यावरती देखील खोटा गुन्हा दाखल केलेला आहे.
झाले ते शाब्दिक होते, परंतु त्याचं रूपांतर नंतर हिंसेत झालं आणि Amlner न्यायालयाच्या आवारातच पक्षकारांनी त्यांच्या नातेवाईकांना किंवा ओळखीच्या लोकांना आणून इथे वकिलांवर हात उगारला, मारहाण केली. त्यामुळे त्यांना त्यामुळे त्यांना इजा झाली. इजा म्हणजे साधी इजा नव्हती तर मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आणि त्यांच्या हाताला फ्रॅक्चर देखील झालेला आहे.
गंभीर दुखापत झाली.
त्या संदर्भात वकिलांसह आमचे वकील बांधव, वकील संघाचे सभासद आणि बरेच सहकारी त्यांच्यासोबत गेले. दवाखान्यात जाऊन त्यांना उपचार केला आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे. संबंधित पक्षकारांकडून देखील गुन्हा दाखल झाल्याचं आम्हाला कळालं, परंतु अशा घटना जर घडत गेल्या तर वकिलांना काम करणं सोयीचं होणार नाही आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर येईल. या गोष्टींचा विचार करून पोलिसांनी वकिलांना सहकार्य करावं आणि वकिलांनाच त्रास देऊन पुन्हा वकिलांविरुद्ध जे खोटे गुन्हे दाखल होतात याबाबत देखील पोलिसांनी दक्ष दक्ष असणं फार गरजेचं झालेलं आहे. म्हणून आम्ही कालच्या झालेल्या घटनेचा निषेध नोंदवतो सगळेजण आणि पोलिसांना आवाहन करतो की खोट्या गुन्ह्यांना आळा घालून खरं सत्य बाहेर आणून त्यांनी कठोर कारवाई करावी, एवढी आमची मागणी आहे.
संघाचे सभासद दिनेश दयाराम पाटील यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे,
काल दिनांक
काल दिनांक आठ एक दोन हजार अठरा रोजी एकोणीस रोजी जो हल्ला झाला त्याचा आम्ही Amlner वकील संघ जाहीर निषेध करतो. जर वकील वर्ग कामकाजामध्ये विचारलेल्या प्रश्नाचा राग येऊन पक्षकार लोक बाहेरून वकिलांना मारहाण करीत असतील तर यासारखा दुर्दैवी घटना दुसरी नाही,
म्हणून याचा आम्ही तीव्र निषेध करतो, तीव्र निषेध करतो.
म्हणून आम्ही याचा जाहीर निषेध करतो व यापुढे वकिलांवर असा हल्ला होणार नाही याची प्रशासनाने खबरदारी घ्यावी यास आम्ही या निषेधाद्वारे जाहीर करतो.